मुंबईत 3 कोटीहून अधिक मराठा आंदोलक येणार, गाड्या अडवल्या तर फडणवीसांच्या दारात बसू, मनोज जरांगेंचा इशारा. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. जरांगेंचं शिष्टमंडळ मुंबईतील मैदानाची पाहणी करण्यासाठी पोहोचलं आहे. आंदोलनासाठी परवानगी नाहीच मिळाली तरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मुंबईतील आणि नागपुरातील दारात बसू असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. 20 जानेवारीला गाव सोडणार, आरक्षण घेऊनच माघारी येणार असं देखील जरांगे यावेळी म्हणाले. मनोज जरांगे म्हणाले, मुंबईत आंदोलनाला परवानगी मिळणार आहे. परवानगी नाही मिळाली तर निश्चित केलेल्या मैदानावर आंदोलन करणारच आहे. खूप ताकदीनं समाज एकत्र येणार आहे. मुंबईतील समाजानं एकत्र यावं. आम्हाला अडवण्याचा प्रयत्न झाल्यास devendrafadnavis यांच्या मुंबईतील आणि नागपुरातील घरासमोर बसणार आहे. मुंबईचा दौरा रद्द होणारच नाही. मराठा बांधवांनी घाबरू नये, उलट मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. मुंबईत 3 कोटीहून अधिक मराठा आंदोलक येतील असा दावा जरांगेंनी केलेला आहे. मुंबईचा दौरा रद्द होणार नाही. आम्ही मुंबईला जाणारच आहोत. मुंबईला जाण्यासाठी 4 दिवस लागू दे किंवा 8 दिवस लागू दे, 20 जानेवारीपर्यंत मुंबईच्या दिशेनं मोर्चा निघणार आहे. मोठ्या संख्येनं मुंबईत मराठा समाज येणार आहे. मुंबईतील सर्व मैदान लागणार आहे. त्यामुळे आता सरकारची जबाबदारी, त्यांनी मैदानं द्यावीत. आमची दिशा मुंबई आणि ध्येय आरक्षण. सर्वजण पायी मुंबईला जाणार असल्याचं जरांगे म्हणालेले आहेत.
आमरण उपोषण हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणार, त्यावर आम्ही ठाम आहेत आणि करणार सुद्धा. परवानगी पण मिळणार. सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण म्हणताय, यापेक्षा शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्याने दिलेलं हत्यार दुसरं असूच शकत नाही. त्यामुळं रिस्पॉन्स तर राहणार नसता. या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही, लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल. ते परवानगी तर मिळणार, नाही मिळाली आमरण उपोषण होणार आणि तिथंच होणार, मुंबईतच होणार.
शिष्टमंडळ जे आहे ते आज मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे.
अडवले तर आपण एक गृहमंत्र्यांना इशारा दिला आहे की ते वाहनं तुमच्या दारात उभी करू.
नाही नाही, ते अडविणारच नाहीत ना, कसं काय अडवतील? मग आम्ही सामान न्यायचं कशात? आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचं आहे, आम्हाला कपडे न्यायचे आहेत, नातराय पांघरायचं न्यायचं आहे, आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू न्यायच्यात ना, आंघोळीच्या काही बकेट राहणार, काही पाण्याचे राहणार, काही बॅरे टिपड राहतील, हे कशात न्यायचे मग डोक्यावर आमच्या? मग आम्हाला जर तिथं रावठी नाही आहे, आमच्या डोक्यावरती ऊन आहे, आमच्या डोक्यावरती रात्री थंडी आहे, मग याच्यासाठी आम्हाला आमचं ट्रॅक्टर असलं तर ट्राली लागणार आहे, ट्रालीत ह्या वस्तू ठेवायला लागणार आहेत. पाऊस आला तर आम्ही त्या ट्रालीमध्ये झोपायची वस्तू होईल. आम्हाला कुणी घर देणार आहे का तिथं? आम्हाला कुणी घर देणार का तिथं? नाही देणार. कारण इतके लोक देणार, पण इतके कोण, इतक्यांना कुठं जागा आहे? करोडोत लोक आहेत. मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर अडविणार, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार, तुम्ही आडवाबर कसं काय अडवतात ती बघतो मी. एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही, कारण ते आपल्या संरक्षणासाठी, दैनंदिन जीवनाचे गरजा भागवण्यासाठी, आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत, अन्न धान्य सगळं. आणि तुम्ही ते ट्रॅक्टर अडवणार, कसं काय अडवता तुम्ही? कोण जप्त करतं बघूयात.
कोण सगळ्या मराठा बांधवांना विनंती की कोणी घाबरण्याचं काही कारण नाही. आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललोत, आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललोत. सगळ्या समाजाचं आपल्या सगळ्यांना आवश्यक लागतं त्या वस्तू घेऊन चाललोत. काय घाबरण्याचं कारण नाही, कोणाचं जप्त होणार नाही, काय होणार नाही, काय काळजी करू नका. आणि जर अडवलेच आणि असा काय प्रयोग केला तर devendrafadnavis साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू, सगळेचे सगळे, नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी. devendrafadnavis साहेबाच्या दारात बसायचं, उठायचंच नाही. मग करोडोच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं. आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूयात. कोणाला काही घाबरण्याची गरज नाही, तयारीला लागा, मागं पुढं कोणी बघू नका. काय होत नाही, गुन्हे झाले तरी काय होत नाही, गुन्हे हो द्या जातीसाठी.
शिंदे समिती.
Bureau report, SBN Marathi, Jalna.